Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
अहमदनगर दक्षिणेतील लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई आहे, म्हणून आपण या लढाईमध्ये सहभागी झालं पाहिजे. याच भावनेतून तळमळीने लंके यांना लोकसभेत पाठवण्याची गरज आहे. शेवगाव शहरात महाविकास आघाडीचे उमेदवाराच्या प्रचारार्थ काढलेल्या पदयात्रेदरम्यान नागरिकांशी संवाद साधताना ॲडव्होकेट ढाकणे यांनी सांगितले. महाविकास आघाडीचे अहमदनगर दक्षिणचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ आज सोमवार रोजी शेवगाव शहरामध्ये प्रचारार्थ पदयात्रा काढून महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांना विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी प्रताप ढाकणे व शेवगाव तालुकाध्यक्ष हरीश भारदे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पुष्पहार अर्पण करून पदयात्रा काढण्यात आली. ही पदयात्रा आंबेडकर चौक, क्रांती चौक, छत्रपती शिवाजी चौक, ब्राह्मण गल्ली, खालची वेस, जैन गल्ली, मुख्य बाजारपेठ तसेच शहरातील सर्व प्रभागात जाऊन मतदारांशी संवाद साधून महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांना विजयी करण्याचे आवाहन केले. पदयात्रेदरम्यान ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी शेवगाव शहरामध्ये व्यापारी, सामान्य मतदार, सर्वच क्षेत्रातील व्यावसायिकांना भेटून त्यांना येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये निलेश लंके यांना भरभरून मतदान करावं असं आवाहन केलं. यावेळी उपनगराध्यक्ष वजीर पठाण, माजी सरपंच राहुल मगरे, कॉम्रेड सुभाष लांडे, संजय नांगरे, बंडू रासने, दत्तात्रय फुंदे, माधवराव काटे, एजाज काझी, बाळासाहेब डाके, ॲडव्होकेट अविनाश मगरे, राहुल वरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.